जे संगीत आहे, भारतीय संगीत, या संगीताविषयक या दोघांच्या चर्चा आहेत.
संगीताविषयी.
तर आपण सर्वांनी लक्षपूर्वक या चर्चेतील जो मुख्य आशय आहे संगीतामधला तो घ्यावा.
सुरदास भाऊजी, माऊली, संगीत म्हणजे काय?
सांगा. संगीत म्हणजे याच्या संगीतामध्ये प्रकार आहेत.
हं.
हिंदुस्थानी शास्त्रीय संगीत, पाश्चात्य शास्त्रीय संगीत.
हं.
त्याच्यापैकी आपलं जे हिंदुस्थानी संगीत आहे
हं.
हे सर्वात उत्कृष्ट मानले जाते. कारण याच्यामध्ये परंपरागत राग जे आहेत हे चालत आले आणि असे अनेक राग आहेत.
हं, हं.
आणि मोठमोठे जे गायक होते ते कोणत्या एका रागाला धरून बारा बारा तासपर्यंत रियाज करत असत.
हं. बरं.
जसं की भीमसेन जोशी,
हां, हां.
अजित कडकडे, आशाबाई खाडिलकर असे सर्व जे होते ते पूर्ण एकाच रागावर पाच पाच तास रियाज करत आणि म्हणजे साधना म्हणता येईल त्याला.
हं, हं. हं. हं, हं,
त्या साधनेनुसार त्यांनी खूप तपश्चर्या केली त्याची, म्हणून ते फार मोठे गायक झाले.
हं. बरं.
हो. आणि
संगीतामध्ये मध्ये तालाचं महत्त्व काय?
संगीतामध्ये तालाचं महत्त्व हे अतिशय आहे.
हं.
कारण संगीताचा आत्माच ताल मानला जातो.
हं.
कारण ताल नाही तर संगीत नाही, आहे की नाही?
ताल गया.
कारण ताल असेल तर संगीत आहे, नाही तर त्याला काही महत्त्व राहत नाही.
हं, हं,
त्याच्यामुळे ताल हा याच्यामुळे गा गायकीसाठी ताल हा अत्यंत जरुरी आहे.
हं.
आणि व्यवस्थित तालामध्ये म्हणणं, कारण तुकाराम म्हणतात ना, ला लावणी मृदंग श्रुती टाळ घोष, हां, शिवब्रह्मरस, हां, अशातलं हे आहे.
हं. श्रुती टाळ शिवब्रह्म आवड. वा, एकदम छान सांगितली माहिती. नवीन विद्यार्थ्याला जर रियाज करायचा असला तर त्याने रियाज कसा करावा आणि किती वेळ करायचा?
हां, आता रियाज किती वेळ करायचा हे आता आपलं आपल्यावर अवलंबून आहे, आहे की नाही?
हं. हं, हं. नाही, सुरुवातीला पण
कारण सुरुवातीला जर करायचा असला तर समजा कमी करायला केला तरी चालते, कारण आपल्याला तेवढा वेळ नाही, गायकासारखं आपण करू शकत नाही.
हं. हं. हं, हं.
तरी पण आपल्याला जेवढं शक्य झालं तसं जर आपण रियाज केला तर तरी बऱ्यापैकी आपली तयारी होऊ शकते.
हं. बरं. अलंकार कोणते अलंकार घ्यायचे सहसा?
पहिल्या परीक्षेला काय हेच राहतात, सा रे ग म प ध नि सा सा नि ध प म ग रे सा.
वाह!
हा पहिला अलंकार जो आहे हा कल्याण थाटामध्ये मोडतो.
हं. बरं. थाट किती आहेत एकूण?
आता थाट आहेत एकूण दहा.
बरं.
तर हा जो थाट आहे कल्याण थाट, या रागामध्ये भोपाली आहे, यमन आहे, असे याच्यामध्ये राग आहे.
हं, हं, हं. हां. हं.
त्याच्यापैकी आता यमन तुम्हाला थोडा मी म्हणून दाखवतो.
यमन. बरं, बरं.
आ, आ,
हं. वाह! याचा वादी, संवादी?
हा यमन. याचा वादी स्वर गंधार, संवादी आहे निषाद.
बरं. वाह!
आणि याच्यामध्ये कधी कधी दोन मध्यमचा वापर केला जातो, पण जास्तीत जास्त याच्यात तीव्र मध्यम वापरतात.
हां. बरं.
नि रे ग म प म प ग म ग रे म ध नि ध म ग रे ग रे सा, अशी याची ठेवण आहे.
वाह! हं. हं.
आता भोपाली जो आहे हा सुद्धा कल्याणमधूनच झाला, पण कसा झाला, याच्यातले दोन दोन जे स्वर होते हे काढून टाकले, मध्यम काढून टाकला यातून, बाकी सगळे स्वर सारखे ठेवले.
हं. बरं. हं. हं. हं.
सा रे ग ध प ध सा सा ध प ग रे सा.
वाह! वाह!
हा बरोबर.
एखादी अभंग किंवा तुमच्या चीज एखादी आवडीची?
चीज कोणती म्हणू? यमनची.
हां, यमन किंवा हो तुम्हाला जे
यमनची म्हणतो.
हां.
आ पिया के नजरिया जादू भरी, पिया के नजरिया जादू भरी, मोहलियो मन चैन भरी, पिया के नजरिया जादू भरी.
जाऊ वाह!
अंतरा. कवन जतन अब करिए आए, कवन जतन अब करिए आई, नाही परे मोहे चैन भरी, पिया के नजरिया जादू भरी.
वाह!
हे फक्त त्याची चीज म्हणून दाखवली, सोनोटेशन वगैरे म्हणून दाखवलं नाही.
बरं. हं.
हां,
आणि मारवा विषयी काही थोडी.
हां, मारवा जो आहे हा मारवा थाटच आहे स्पेशल.
हां. बरं. हं.
तर मारवामध्ये सोहनी, हिंडोल असे राग होतात.
हं. हं. हं, हं.
कसे जसे सा ग म ध नि रे सा नि ध म ग रे सा, हा झाला सोहनी.
वाह! हं, हं.
आता मारवा द नि रे नि ध आ आ
वाह!
हा मारवा.
हं. वाह! सुंदर राग.
बाकी आता काफी थाट वगैरे आहे.
हां, हां.
हं?
हं.
तो असाच एक थाट आहे.
हं.
स पूर्ण राग आहे हा. सा रे ग म प ध नि सा सा नि ध प म ग रे सा.
वाह!
हा आरोह झाला पूर्ण.
हं, हं.
आता काफी काफीची जे हे आहे आरोह सा सा रे रे ग ग म म प, हे चार पूर्ण ओळखायला आहे की नाही.
हं. हं.
आता याच्यातून जे राग तयार झाले जसा की भीमपलास आहे की नाही.
राग ओळखायचे कसे? कारण स्वर तर सारखेच असतात. सातच स्वर आहेत.
हो, ओळखायचे म्हणजे त्याची जे गाण्याची पद्धत आहे ती वेगवेगळी आहे ना, त्याच्यामुळे आपल्याला त्याचं आपल्याला त्या गोष्टीचा जर अभ्यास झाला तर सहज गोष्ट आहे, ते काही कठीण नाही समजा ओळखणं.
ओळखण्याची काहीतरी. हां, हां. वेगवेगळे. हां. बरं.
जसं आता काफीमधून भीमपलास झाला आहे की नाही.
हां.
प नि सा ग रे सा नि सा ग म प म प ग म प नि ध प म प सा नि ध प म प ग म प म ग म ग रे सा रे नि सा प नि सा ग रे सा आ आ.
वाह!
मला तुम्ही संधी दिली बोलण्याची, याबद्दल आपले धन्यवाद.
हं, हं.
नमस्कार.
बरं.
आता सांगा म्हटलं तर भरपूर राग आहेत.